हॉटेल मातोश्री पॅलेस आणि काहीच वेळ
आणलेली आहे एक चिठ्ठी निघालेली आहे.
लहान बाळाने एक चिठ्ठी काढलेली.
चिठ्ठी सेकंद.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत तुळजापूर इथल्या हॉटेल मातोश्री पॅलेसला. तर मागच्या महिन्यामध्ये आपण व्हिडिओ टाकला होता की हे अकरा तारखेला म्हणजे ऑगस्टच्या अकरा तारखेला इथला लकी ड्रॉ निघणार आहे आणि ज्या लकी विनरचं नाव त्या ड्रॉ मध्ये निघल त्याला बुलेट गाडी फ्रीमध्ये भेटणार आहे. तर मागच्या महिन्यामध्ये जितके काही लोक इथे जेवून गेलेत, मागच्या वेळेस मी पण जेवायला आलो होतो, मी माझी चिठ्ठी टाकलेली, कुपन टाकलेलं आहे माझ्या दोन मित्रांचं आणि एक लकी विनर म्हणून मी देखील एक कुपन बनवलं होतं. तर काल रात्री मी तुळजापूर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक शंभरची नोट ठेवली होती आणि त्या नोटवरचा नंबर अर्धा हाईड केला होता आणि एक रील टाकली होती इंस्टाग्रामला, ज्याला कोणाला बाबा ती नोट भेटल तो व्यक्ती विनर म्हणून माझ्यासोबत हॉटेल मातोश्री पॅलेसला आज येईल. तर हे अमोल सर आहेत, तर यांना ती नोट भेटलेली आहे. सर ती नोट दाखवा एकदा. तर तुम्ही ही पाहू शकता, हीच ती नोट आहे पूर्ण. हिचा नंबर पण मी तुम्हाला दाखवतो. तर हा नंबर आहे. तर ह्या नोट यांना भेटलेले अमोल सरांना, तर ते आलेले आहेत. तर थोड्याच वेळामध्ये जे काही कुपन काढण्याचा कार्यक्रम आहे तो चालू होणार आहे आणि प्रॉपर एकदम रिअल आहे ही गोष्ट. फर्स्ट टाइम असं झालंय माझ्या आयुष्यात की मी कुठल्या हॉटेलला गेलोय आणि एवढी मोठी ऑफर ठेवलेली. तर बघू ही गाडी कोणाच्या नशिबात आहे, माझ्या असू शकते किंवा अमोल सरांच्या किंवा अदर दुसऱ्याच्या देखील. मित्रांनो तुम्ही पाहू शकता गाडी इथं लावलेली आणि काहीच वेळामध्ये कुपन काढण्यात येईल आणि कोण लकी विनर असेल ज्याला ही गाडी भेटल, तर बघूया आपण थोड्या वेळामध्ये. आता काही लोक येणार आहेत आणखीन आणि हे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे व्यवस्थित. तर आजचा कुणाच्या नशिबामध्ये ही गाडी असेल, बऱ्याच लोकांचं ड्रीम असतं की प्रत्येकाला वाटतं आपल्याकडं बुलेट गाडी असावी. तर बघूया आता जे लास्ट मंथ मध्ये किती लोक जेवणासाठी आले होते आणि प्रत्येकाने आपलं नशीब आजमावलं आहे, तसं मी देखील आजमावलं होतं. तर पाहूया आपण थोड्याच वेळामध्ये कोणाच्या नशिबात आहे ही बुलेट गाडी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता हा बॉक्स खोलला जातोय. मागच्या एक महिन्यापासून बरेच लोक वाट बघत होते की बाबा कोणाचा नंबर लागल. तर पाहूया आपण आता एक लहान मुलीकडून जे आहे ते कुपन काढण्यात येईल. आणि एकदम शंभर टक्के आपला व्हिडिओ सात ते आठ लाख लोकांनी पाहिला होता आणि बऱ्याच कमेंट आल्या होत्या मला की फ्रॉड आहे म्हणून. तर तुम्ही पाहू शकता एकदम रिअल आहे ही गोष्ट. आतापर्यंत मी तर कुठं पाहिलं नाही की बुलेट गाडी कोणी ऑफर ठेवलेली. तर पाहूया आता आपण कोण लकी विजेता ठरतोय.
परंतु नाव घोषित करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आता मला समोर लक्षात आलेलं आहे आणि ही चमचमती हीच बुलेट आहे जी एक महिन्यापासून वाट बघत होती की मी कुणाच्या घरी जाऊ. तो क्षण ह्या बुलेटचा सुद्धा आलेला आहे. अं, त्या मान्यवरांचं नशीब आणि बुलेटचं सुद्धा नशीब मनाचं ज्यांच्या घरी जाईल. अवघ्या मिनिटानं दोन मिनिटाची प्रतीक्षा करा. अं, अशा पद्धतीनं आता बॉक्स उघडण्यात आलेला आहे आणि अवघ्या क्षणाची काही क्षणाचीच आतुरता आहे.
हा, करा करा.
तर अं, मातोश्री पॅलेसच्या परिवाराला विनंती केलो करतो की हा बॉक्स आपण अं, त्या त्या चिठ्ठ्या त्यात टाकाव्या. आपण
थांबा थांबा थांबा.
सावकाश घ्या, एक एक चिठ्ठी गाळ होऊ नये.
तुम्ही दाखवा मग.
तुम्ही टाका. आपण पाहू शकता आता चिठ्ठ्या ट्रे मध्ये पडत आहेत. कुतूहल उत्सुकता ताणलेली आहे आणि काही क्षणाच्या अवधी, फक्त काही क्षण येऊन टपलेले आहेत. रोमहर्षक क्षण. नाद तर करायचाच नाही हॉटेल मातोश्री पॅलेसचा. आणि जबरदस्त घोडा म्हणजे घोडा. अवघ्या दोन मिनिटात, फक्त एक मिनिटात.
जर का बघा चिट्ट्या, थांबा, काढा सगळं पॅक करा.
अं, बघा मित्रांनो, दक्षता किती चालू आहे. एकही चिठ्ठी घाळ होऊ नये. स्वतः पिटूबायाचं सुद्धा लक्ष आहे. हा. बघा हा.
हा हॅलो, तुम्ही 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 हा, करो करो.
एक मिनिट, एक
ग्राहक हे ग्राहक आहे
हो काही कोनो साग नहीं फरे।
आणि पाहू शकता आपण आता चिठ्ठ्या ट्रे मध्ये आलेल्या आहेत आणि तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे अवघ्या एक मिनिटावर.
और करना है हो हो, तुम्ही करा, खाली करा, या खाली करा.
सर्व मान्यवर आहेत. हा.
घ्या घ्या हातात घ्या.
या तुम्ही तुम्ही पण एकदा हे करा.
हो, तुम्ही म्हणले होते काय विश्वास नाही.
बघा, तो आता क्षण आलेला आहे, रोमहर्षक क्षण हॉटेल मातोश्री पॅलेसचा.
हा, या इकडे. या तुम्ही पण या.
आणि अवघ्या दोन मिनिटात, अवघ्या दोन मिनिटामध्ये चलते चलते
या इकडे. हो, तुम्ही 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 करा. ठीक आहे, चला चला, बोला.
चला चला.
आता सांगतो यातली एक चिठ्ठी,
हा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात येईल.
आता चिठ्ठी लहान
तर पाहूया कोणाचा नंबर लागतो. एक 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 एक
लहान बाळ एक चिठ्ठी
हा.
लहान बाळाने एक चिठ्ठी काढलेली.
निघालेली आहे.
तर पाहूया आता कोण असेल एक लकी विनर.
चिठ्ठी निघालेली आहे आणि मी अशी विनंती करतो ही चिठ्ठी पिटूबाई यांच्या हातात द्यावी आणि ते नाव अनाउन्समेंट अवघ्या चार सेकंदात, फक्त चार सेकंद.
पाहूया.
बघू आपण भाग्यवान
बघूया आता कोण
जो जीता वही
कस्टमर कोण असेल ते.
आहे आता.
सिकंदर, हॉटेल मातोश्री पॅलेस.
बघा आता इथं हे बुलेट राजा कोण ठरणार आहे एका काही क्षणामध्ये आपल्याला अं, समजणार आहे आता.
बुलेट राजा कोण असेल?
किटू भैया, चिठ्ठी व्यवस्थित काढा.
व्यवस्थित काढतो. भाग्यवान विजेत्याला आनंद व्हावा आणि खरं खरंच खरी चिठ्ठी निघाली आणि त्याला बक्षीस मिळेल, सुद्धा मला सुद्धा आत्मविश्वास आहे.
हम्म. मला हा.
त्यामुळं मोहन MaheshKadam तुळजापूर.
लावा फोन.
Mohan
Mohan MaheshKadam Tuljapur.
MaheshKadam,
MaheshKadam
Mahesh Kadam
MaheshKadam
Mahesh
Tuljapur.
Tuljapur.
तुमच्या गावातच
तुळजापूर.
महेश महेश हा, महेश.
लागली बुलेट. दाखवा, लावा तुमच्या नंबरवर फोन लावा.
हा
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता MaheshKadam
हा,
MaheshKadam
यांना
चिठ्ठी दाखवा.
हा
अं, लागलेली आहे चिठ्ठी.
तुळजापूर. फोन लाव.
तर यांना आता कॉल करण्यात येईल आणि त्यांना ही गाडी देण्यात येईल आणि तुळजापूर मध्येच लागलेली आहे ही गाडी.
तुम्ही लावा फोन. थांबा थांबा थांबा, तुम्ही तुमच्या फोनवर फोन लावा.
तर फोन लावा.
तर बघा नाव निघालेलं आहे MaheshKadam तुळजापूर.
हा, त्याचा नंबर आहे त्यांचा.
MaheshKadam तुळजापूर त्यांचा नंबर आहे हा.
हा, थांबा थांबा.
आता त्यांना कॉल करण्यात येईल.
चालू ठेवा, लाईव्ह दाखवा आपण सगळं.
नाव आहे का MaheshKadam तुळजापूर.
तुळजापूरमध्ये तुळजापूरलाच विजेता ठरलेला
तुम्ही लाईव्ह बघू शकता, नंबर पण
आणि
आहे या बुलेटचा.
लाईव्ह लावणार आहेत आता.
आता बुलेट
आता त्यांना कॉल करण्यात येत आहे.
पिटूभैया फोन लावत आहेत.
अठ्याहत्तर
लावा.
नंबर सांग.
अठ्याहत्तर
अठ्याहत्तर एकवीस
अठ्याहत्तर एकवीस
एकवीस
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी एकोणचाळीस.
एक्क्याऐंशी एक.
लाव.
आपण आता भाग्यदार विजेत्याला फोन लावत आहे.
ओपन करा.
MaheshKadam.
हो,
अशोक तानाजी कदम.
MaheshKadam ते फोन नाही बरोबर आहे.
हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो.
बरोबर.
हा साहेब, पिटू कांगणे बोलतो.
बोला की.
कुठं आहे आपण? हॅलो, कुठं आलतो?
बाहेर. काय करा बाहेर.
कुठं आहे तू आता?
घरी.
मातोश्री रोज जेवायला आलता का तू?
हा.
कवा?
पाच.
किती दिवस झाले? हॅलो, किती दिवस झाले?
चार पाच दिवसात.
चार पाच दिवस झाले. खरं सांग बाबा, सहा महिना संपत यायला आता नवीन ऑफर आल्या म्हणून तुला विचारलोय. हॅलो,
मातोश्री.
हो.
अरे तुला बक्षीस लागले
काय?
बुलेट.
काय?
हा, तुझी चिठ्ठी निघाली माझ्या आता. मी इथं कार्यक्रमात आहे. तुला फोन लावला, सगळेजण ऐका लागलेत. कुठं आहे तू?
अहो खरं आहे, मस्करी नाहीये. <laughs>
ए.
आ, तुमच्या नावाचं कुपन निघालंय. पिटूभाया स्वतः आपणास बोलालेत आणि आपणास MatoshriPalace इथं जे लकी ड्रॉ होतं बुलेटचं, आपण आपलं नाव निघालं त्या नंबरवरून पिटूभायाने आता फोन केला आणि भाग्यवान विजेते आई तुळजाभवानीच्या दरबारातले आपण आहात. तर आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी आपण यावं तरी आणि बुलेट कोरी करकरीत म्हणजे घोडा घेऊन जावा.
आणि गाडी घेऊन जावी.
तरी सर्वांनी एकदा आई तुळजाभवानीच्या दरबारात गाडी गेली म्हणून एकदा टाळ्याचा गरज गजर झाला पाहिजे. आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
ए भैया, ए ये लवकर, कुठं आहे तू?
लवकर या जरा तुम्ही.
ये इथं मातोश्रीवर, लवकर ये.
किती वेळ लागते अजून? किती वेळ लागेल याला तुम्हाला?
दोन असतील.
आता तुम्ही घरी येत म्हणता ना?
हॅलो, अरे ये किती लवकर. मग भीमनगर मध्ये गॅरेज, लवकर ये की, लवकर ये, पोरं घेऊन ये. हम्म.
तर काय सांगाल आता, तुमच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली आणि ती तर तुळजापूरमध्येच बक्षीस लागले.
शेवट बक्षीस कोणाला लागलं, पण जी भाग्यवान विधा जी ही आहे ग्राहक त्याला लागलं, ही सगळ्यात महत्वाचं आहे.
इकडं
तो शेवट ग्राहक कुठला का असो, हॉटेलला त्याचा स्वाद घ्यायला तर त्यानं मनाभावनातनं चिठ्ठी टाकली, त्याचा नंबर लागला, हीच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
अच्छा.
ते पण खुशी खुशी आहे आणि जे इतर पण आलते आपल्या ह्याच्याने त्यांना पण आपण नेक्स्ट टाइम पण
हॉटेल व्यवसाय जे आहेत तिथं त्यांना आपण काय विनंती करतात?
मग मी सांगितल्याप्रमाणे की एवढ्या कमी दरामध्ये पोट भरून जेवण जर लोकांना मिळत असेल
नवीन काय ऑफर असेल ते पण सांगू आपण. लाईव्ह करणारच नेक्स्ट टाइम काय असेल ते ऑफर वगैरे.
अच्छा, ह्याच्या पुढची ऑफर काय असणार आहे का?
तर आजच्या परिस्थितीला जी लोकांच्या अडीअडचणी आहेत, रोजगार
अजून सध्या तर काय हे नाही, पण सांगू आम्ही नक्कीच.
आहे का त्याची तयारी काय?
नाही, तर प्रत्येकाला पोट भरून चांगलं जेवण.
हा हा तयारी करू आपण.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता MaheshKadam यांना बुलेट लागलेली. आता जस्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवले की लहान मुलीच्या हाताने चिठ्ठी काढली होती आणि MaheshKadam यांना ही गाडी लागलेली. तर हॉटेल मातोश्री पॅलेसवाल्यांनी जे अगोदर मी व्हिडिओ टाकला होता की बुलेट गाडी फ्री भेटणार आहे, तर बऱ्याचशा लोकांना विश्वास होत नव्हता. तर तुम्ही पाहिलं, आता यांना कॉल केलाय आणि हे थोड्याच वेळामध्ये येऊन यांची गाडी घेऊन जातील. तर आपले जे विनर आपल्याला अमोल सर भेटले होते तुळजापूरमध्ये, जे आपण पाठीमागं जे एक नोट ठेवली होती ते त्यांना भेटली होती, तर त्यांना आपण इथं आणलेलं आहे. तर सर, तुमचा काय एक्सपिरियन्स राहिला?
काय नाही, मी आलो होतो दादांसोबत. तर आता लकी ड्रॉ झालेला आहे. लहान मुलीने चिठ्ठी काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये MaheshKadam म्हणून तुळजापूर यांचा लकी ड्रॉ लागलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं, अशी ऑफर आतापर्यंत मी पाहिली नव्हती, पण हॉटेल मातोश्री पॅलेस वाल्यांनी ठेवलेली आणि आणखीन ऑफर आहे. हे आहेत मित्रांनो लकी विजेते MaheshKadam, ज्यांना लागलेले आहे नवीन बुलेट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.